लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो, बघा तुमच्यासाठी एक नवीन योजना आलेली आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला मोफत भांडे भेटणार आहेत. जवळजवळ 30 भांड्यांचा हा संच असणार आहे आणि तुम्हाला तो मोफत स्वरूपात भेटणार आहे. याची मार्केटमध्ये जर व्हॅल्यू काढली तर 15 ते 20 हजार रुपयाची व्हॅल्यू आहे या 30 भांडे संचाची. एक मोठी पेटी तुम्हाला भेटणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 30 वेगवेगळ्या प्रकारचे भांडे असणार आहेत. तर लाडक्या ताईंनो, हा एक महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कोणाकोणाला भांड्याचा हा संच पाहिजे एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे हा भांड्या संचांचा. कामगार योजना जी आहे, कामगार योजनेच्या मधून हा भांड्याचा संच तुम्हाला भेटणार आहे. नेमकं काय आहे आणि काल या ठिकाणी एक मोठी त्याच्याबद्दल अपडेट आलेली आहे. अर्जांची सुरुवात पण झाली आहे. तुम्ही नवीन पण अर्ज भरू शकतात, जुना अर्ज रिन्यू देखील करू शकतात. नेमकी काय बातमी आहे सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कोणते कोणते भांडे तुम्हाला भेटणार आहेत ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर कोणाला मिळणार आहे ते देखील सांगणार आहे. नंतर फॉर्म कुठं भरायचा, नवीन काय अपडेट आली आहे, अर्ज कसा करायचा आहे, कुठं भरायचा आहे, सगळ्या गोष्टी सांगणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, व्हिडिओ थोडा पण थांबवायचा नाही, शेवटपर्यंत बघायचा आहे. भांड्यांचा संच तुम्हाला हवाय का, एकदा तुमचं नाव सांगायचंय, गाव सांगणं खूप गरजेचं आहे, कारण गावानुसार जिल्ह्यानुसार हा वितरण असणार आहे. जिल्हा सांगायचा आहे आणि त्याच्यानंतर गाव सांगितल्यानंतर जिल्हा सांगायचा आहे. आणि तुम्हाला भांड्याचा संच हवाय का एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रत्येक ताईंनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपल्याला सगळ्या ताईंना मदत करायची आहे हा भांड्याचा संच भेटण्यासाठी. एक काय अट असणार आहे, पात्रता काय असणार आहे, कसा भेटणार आहे, कधी भेटणार आहे, सगळ्या गोष्टी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. बघा या ठिकाणी भांड्याचा संच योजना नवीन अपडेट आलेला आहे. 5 फेब्रुवारी म्हणजे काल या ठिकाणी हे मोठं अपडेट आलेलं आहे. आणि आज तुम्हाला मी ते अपडेट सांगणार आहे, कसा फॉर्म भरायचा आहे, कुठं भरायचा, रिन्युअल कसं करायचं, सगळ्या गोष्टी सांगणार आहे. बघा तुम्हाला हा भांड्याचा संच अशा स्वरूपात तुम्हाला डायरेक्ट भेटणार आहे. मोठी पेटी असणार आहे, त्या पेटीमध्ये जवळजवळ 30 वेगवेगळ्या प्रकारचे भांडे असणार आहेत. 15 ते 20 हजार रुपयाची ही भांडी असणार आहेत. तर कोणत्या कोणत्या ताईला या योजनेमध्ये भाग घ्यायचा आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि लाडक्या ताईंनो बघा, या योजनेचे फॉर्म पण सुटले आहेत, जुने पण फॉर्म रिन्युअल होत आहेत. काय योजना आहे सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशा वेगवेगळ्या प्रकारचे भांडे तुम्हाला जर हवे असतील तर या ठिकाणी अर्ज कसा करायचा आहे, कोणी करायचा आहे, त्याची पात्रता काय असणार आहे सगळं सांगणार आहे. चला व्हिडिओ सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. सगळ्यात अगोदर बघा, तुम्ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या मार्फत ही तुम्हाला योजना या ठिकाणी भेटणार आहे. या योजनेचा बघा, कामगार जे योजना असतात बांधकाम कामगार, त्या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला या योजनेचा फायदा भेटणार आहे. लक्षात घ्या, अपडेट काय आहे ते अगोदर आपण बघूया. या ऑफिशियल वेबसाईट आहे, म्हणजे त्यांची ही ऑफिशियल वेबसाईट आहे, गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर या स्वरूपाची नवीन अपडेट आलेली आहे. काल रात्री ही अपडेट आलेली आहे. काल रात्री म्हणजे 5 फेब्रुवारीला ही अपडेट आलेली आहे. नेमकी काय अपडेट आहे ती तुम्हाला मी आता सांगणार आहे. बघा, मंडळाच्या आदेशानुसार दिनांक 5 फेब्रुवारी 2025 पासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. लक्षात घ्या, बांधकाम कामगार आपले नोंदणी नूतनीकरण, नोंदणी म्हणजे नवीन नोंदणी आणि नूतनीकरण म्हणजे परत एकदा नूतनीकरण म्हणजे जुने फॉर्म भरले असेल त्याला डबल एकदा रिन्यू करणं व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतात. म्हणजेच काय, तुम्हाला आता कुठं जायची पण गरज लागणार नाही, घरच्या घरी देखील तुम्ही फॉर्म भरू शकतात किंवा स्वतःच्या जागेवरून तुम्ही फॉर्म भरू शकतात किंवा तुमच्या तिथं ऑनलाईन सेंटर वगैरे असतात तिथं जाऊन पण तुम्ही फॉर्म भरू शकतात. म्हणजे ऑनलाईन स्वरूपात झालेला आहे एवढं सांगायचं आहे या ठिकाणी. बघा, अर्ज भरल्यावर कागदपत्रांची पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. बघा, प्रोसेस सांगितलेली आहे की कशा स्वरूपाची ही प्रोसेस आहे आणि 6 फेब्रुवारी 2025 पासून या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. बघा, 6 फेब्रुवारी म्हणजे आजच 6 फेब्रुवारी आहे आणि 6 फेब्रुवारी पासून तुम्हाला तारखा देखील निवडायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे ही योजना सुरू झालेली आहे. काल अपडेट आलंय, आज तुम्हाला सांगितलं, पण काल पण मी व्हिडिओ बनवला होता की कसं स्वरूपात करायचंय आणि आज परत एकदा सांगतोय, कामगार योजना लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना, त्या लाडक्या बहिणींना या कामगार योजनेचा देखील फायदा होणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, तुमची सुरुवात झालेली आहे, एक नवीन योजनेमध्ये सुरुवात झालेली आहे. कोणत्या कोणत्या ताईला जर लक्षात घ्या, तुम्ही जर गरीब असाल, काम करण्याची तुमची जर इच्छा असेल, कामगार सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल किंवा अजून काही पात्रता असेल, त्या पात्रता जर पूर्ण केल्या 100% तुम्हाला हा बघा या स्वरूपात तुम्हाला डायरेक्ट भांड्यांचा संच घरी तुम्हाला भेटणार आहे. कागद काय, कागदपत्र काय लागणार, सगळ्या गोष्टी सांगतो, काळजी करू नका. तर छोटा एक प्रश्न विचारतो तुम्हाला, तुम्हाला या योजनेमध्ये भाग घ्यायचा आहे का? तुम्हाला हा भांड्याचा संच हवाय का? एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याच्यानुसार आपण पुढच्या गोष्टी आपण बघूया. लाडक्यातून तुमचं नाव सांगायचंय, भांड्याचा संच हवाय का आणि जिल्हा, गाव आणि जिल्हा सांगायचं आहे. चला पुढे बघूया. या ठिकाणी काय बघूया, निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रांसह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येईल. बघा, ज्या तारखेला तुम्ही सांगितलं की आम्ही डॉक्युमेंट्स देणार आहेत, त्या डॉक्युमेंटच्या तारखेच्या दिवशी तुम्हाला तिथं उपस्थित राहावं लागेल.
डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला उपस्थित राहावं लागणार आहे आणि जर उपस्थित नाही राहिलात तर तुमचा अर्ज पण नामंजूर केला जाणार आहे. बघा लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी गोष्टी सांगतोय, क्लिअर सांगतोय. ज्यावेळेस तुम्ही तारीख निवडणार आहेत कागदपत्राच्या व्हेरिफिकेशनची, तर ते व्यवस्थित त्या दिवशी तुम्हाला तिथं पोहोचायचंय, ते व्हेरिफिकेशन करायचंय आणि ते जर केलं नाही तर तुमचा अर्ज पण रद्द केला जाऊ शकतो, अशा स्वरूपात त्यांनी सांगितलेलं आहे. नंतर बघा, लाभाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत नेमकी तारीख कशी निवडायची आहे, कागदपत्र कसे हे करायचे, ते सगळ्या त्याच्या या ठिकाणी दिलेलं आहे. ज्या लोकांनी IWBMS प्रणालीमध्ये कागदपत्रांची पडताळणीसाठी अगोदर तारीख घेतलेली आहे त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. बघा, जर तुम्ही अगोदर ऑनलाईन फॉर्म भरला असेल आणि त्याची त्या ठिकाणी तारीख दिली होती तर त्या तारखा आता रद्द झालेल्या आहेत. नवीन तुम्हाला आता आजपासून तारखा द्यायला सुरुवात झाली, म्हणजे परत एकदा तुम्हाला तारीख द्यायची. जुनी तारीख आता विसरून जा, नवीन तुम्हाला तारीख आता द्यायची आहे, लक्षात घ्या. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाचे कागदपत्रांच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, बटनावर क्लिक करायचं आहे आणि सिस्टम तुम्हाला तुमच्या नोंदणी क्रमांकावर विचारेल. नोंदणी क्रमांक तुमचा टाकायचा आहे, भरायचा आहे आणि रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरवर OTP येईल, तो OTP तुम्हाला टाकायचा आहे. म्हणजे सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो, एवढा अवघड तुम्हाला डोक्याच्या वरून चालला असेल तर एकदम सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला. ज्या लोकांनी अगोदरच फॉर्म भरलाय त्यांच्यासाठी ही प्रोसेस आहे की बाबा तुम्हाला डबल जर फॉर्म भरायचा नसेल, पहिलाच तुम्ही फॉर्म भरला होता, तारीख दिली होती, तुमचे व्हेरिफिकेशन अजून झालं नसेल तर त्यांनी काय करायचं, डबल याच्यावर चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेटवर क्लिक करून परत एकदा नवीन तारीख घ्यायची. पण ज्यांनी अजून फॉर्मच भरला नाही त्यांच्यासाठी काय असणार आहे, नवीन तुम्ही तारीख देऊ शकता, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. तर कोणत्या कोणत्या ताईला फॉर्म भरायचा आहे, कागदपत्र काय लागणार आहेत, कुठं काय फॉर्म भरायचा, सगळ्या गोष्टी सांगणार आहे. त्याच्यामुळे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओ पाहिजे का, कागदपत्र डॉक्युमेंट्स काय लागतात आणि चुका करू नका, फॉर्म भरताना चुका करू नका. तुम्हाला फॉर्म भरता येत नसेल तर जवळच्या त्या केंद्रावर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याच्यामुळे स्वतः चुका करू नका, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पाहता येतील. त्याच्यामुळे कागदपत्र काय लागणार ते सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. त्याच्यावर व्हिडिओ पाहिजे का तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे उद्या त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवतो. डॉक्युमेंट्स काय लागतात, कुठं फॉर्म भरायचा आहे, काय भरायचं आहे, कसं भरायचं, सगळं सांगतो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा भांड्याचा संच कधी भेटणार आहे, सगळ्या गोष्टी सांगतो. व्हिडिओ तुम्हाला त्याच्यावर पाहिजे का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि खूप छान स्वरूपाची माहिती तुम्हाला देतोय, माहिती आवडत आहे का सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जी माहिती देतोय एकदम छान छान स्वरूपात तुम्हाला सोप्या भाषेमध्ये समजेल अशा भाषेत सांगतोय, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आवडते आहे का कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. लाडक्या ताईंनो, चला व्हिडिओला लाईक करायचंय, जर नवीन चॅनलला कुणी आला असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.